नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. फुलसावंगी बीटमध्ये अवैध धंद्यांना ऊत, पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष, अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्याची सर्वसामान्य जनतेची मागणी. गेल्या काही दिवसामध्ये तरुणाईमध्ये वाढत असलेल्या कमी गुंतवणूक करून जास्त नफा कमावण्याच्या मानसिकतेमुळे अवैध धंद्याकडे अनेक तरुणांचा कल वाढला आहे. त्याचाच फायदा घेत फुलसावंगी बीटमध्ये अवैध धंद्यात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसत आहे. अशा धंद्याकडे तरुणा वाढलेला कल आणि पोलीस विभागाकडून त्याकडे करण्यात येणारे दुर्लक्ष यामुळे अवैध धंद्यांना जणू मोकळे रानच मिळाले आहे. विविध भागात सुरू असलेल्या मटका, दारू या अवैध धंद्यावर ठोस अशी कार्यवाही करून कायमस्वरूपी अवैध धंदे बंद का होत नाहीत, असा प्रश्न सर्वसामान्यांमध्ये उपस्थित केला जात आहे. मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर, एक्सप्रेस न्यूज मराठी यांचा ग्राउंड रिपोर्ट.